वाहनांच्या दरात दिवसेंदिवस वाढ होत असून मोटरसायकल चोरीचे प्रमाण वाढल्याने सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागली आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडल दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी गांभीर्याने दखल घेत हद्दीतल्या पोलिसांना गस्त वाढवण्याच्या सूचना दिल्या होत्या. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील दिलीप युवराज सपकाळ, राहणार अण्णाभाऊ साठे नगर, देवळाली गाव, नाशिक रोड याची Hero Honda C D Dawn motorcycle M H पंधरा बी एफ तेहतीस झिरो सहा पाण्याच्या टाकीच्या येथून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. याचा तपास पोलीस हवालदार गोसावी करत असताना गुन्ह्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके व तपासी अंमलदार गोसावी यांना गुन्ह्याचा तात्काळ तपास करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे तसेच गोपनीय बातमीच्या आधारे रोशन संजय गोधडे, वय वर्ष ते तेवीस, राहणार अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड, नाशिक रोड यानेच हे वाहन चोरी केल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नाशिक रोड बस स्टँड येथे तो फिरत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन तीन मोटरसायकल असा एकूण एक लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. रोशन याला न्यायालयात हजर केले असता दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सदरची कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके, पोलीस हवालदार विजय टेमकर, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस शिपाई सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, मनोहर कोळी, नाना पानसरे, यशराज पोतन, संतोष पिंगळे, पोलीस शिपाई रानडे यांनी ही कामगिरी बजावली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक रोड.